Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
लहरी पाऊस गेल्या दहा बारा दिवसांपासून रुसलेला होता, परंतु काल रात्रीपासून पहाटेपर्यंत तो वक्रदृष्टीने असा बरसला की त्याने पुन्हा शेतकऱ्यांसह अनेकांना संकटात आणले. पावसाने अनेकांच्या घरात शिरकाव केल्याने त्यांचा संसार उघड्यावर पडला असून शेकडो हेक्टरवरील शेतजमीन खरडून गेली, तर पेरणी उखडल्याने दुबार तिबार पेरणीचे संकट उभे ठाकले आहे. बुलढाणासह जिल्ह्यात काल रात्रभर पावसाने लोणार, मेहकर, खामगाव, शेगाव, सिंदखेड राजा, चिखली या तालुक्यांना चांगलेच धुतले आहे. लोणार तालुक्यातील धरणे, नदी नाल्यांना पूर आला असून हाहाकार उडाला आहे. रात्रभर झालेल्या मुसळधार पावसाने लोणार तालुका जलमय झाला. विजांचा गडगडाट उरात धडकी भरवणारा होता. नदी नाल्यांच्या पुलावरून व नदी शेजारील सर्व शेती पाण्याखाली गेल्याने प्रचंड नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. शहरातील बऱ्याच कॉलनीमधील घरांमध्ये पाण्याचा शिरकाव झाल्याने त्यांचा संसार उघड्यावर आला आहे. येथील महावितरण कार्यालयातही पाण्याने शिरकाव केला.
पाऊस सुरू झाला होता.
रात्री दीड वाजल्यापासून, दोन वाजल्यापासून माझ्या घरात पाणी आलं. एवढा पाण्याचा साठा झाला की माझे सात पोते गहू भिजले, हा माझं खत भिजलं,
सात सात थैल्या खत होतं, बंद खताचं पाणी झालं, बंद माल भिजला, दा दाना भिजला, बंद पसारा पाण्यात डुबला.
खताचं पाणी झालं. हा
आम्हाला बसायला जागा नाही, आम्ही बाजावर बसलो, बंद पसारा बाजावर ठेवला.
माझा टिलर हेडी होय, मी वारंवार सांगून की हे पाणी
तीन वाजेपासून आम्ही रातपासून जागी आहे. रातपासून आम्ही घरातलं पाणी उपसतो. सरकारने याची दखल घ्यायला पाहिजे, गावाच्या बाहेरून पाणी काढायला पाहिजे.
तरी असं पाणी किती दिवस येतंय का नेहमी चालू राहतं असं?
हे हे
नेहमी चालू आहे, पाणी आलं की घरात पाणी येतं.
आणि पुन्हा एक तर हे इरीवालेही पाणी सोडतात. आतापर्यंत दहा लोक पडले इथं.
पुन्हा शंभर मोटराचं पाणी रस्त्याने येतं, पाणी शेवाळायला लागलं, लोक पडायला लागले.
पण
रात्रंदिवस त्रास आहे आम्हाला पाण्याचा. या
ठीक.
आणि
मुख्यमंत्र्यांनी याच्यावर दखल घ्यायला पाहिजे. काही न काही गावच्या सरपंचांना, नेत्यांना पण दखल घ्यायला पाहिजे.
हे
आणि याच्यासाठी उपाययोजना काय करायला पाहिजे?
रातभर आम्ही जागी होतो.
उपयोजना म्हणजे ना गावाच्या बाहेरून पाणी काढायला पाहिजे.
हां.
हा, आणि हे इरीवाल्या पाण्यावाल्याला मी सांगायला पाहिजे की वारंवार पाणी सोडू नका इकडून.
आमची नुकसान भरपाई करून द्यायला पाहिजे सरकारनं.
हा, रात्री दीड वाज.
ओके, ठीक.